रामनगर भागातला हा कॅनल रोड आहे आणि निळं वादळ चौक म्हणतात या चौकाला खरं तर. आणि परिस्थिती का अशी आहे, कशामुळं आहे?
काय नाही, आमचे लेकरं बाळायचं खायला बसल्या तेव्हा काय भूक जातोय, आणत नाही कोण, काय नाही सक्सेस करत कोण. तुम्ही हा आम्हाला सपोर्ट देताय, आम्ही तुम्हाला मान करतो, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, पण आम्हाला तुम्ही जरा गरिबाला द्या जरा त्रास.
नक्कीच दादा, मी मागे पण प्रयत्न केला होता आणि ह्याच्या. मित्रांनो नमस्कार, मी निलेश वांजळे, उपाध्यक्ष आम आदमी पार्टी पुणे शहर. आता रामनगरमध्ये निळवादळ चौकात आहे. एक महिना पुरा भरापूर्वी मोठं काम या ठिकाणी या चेंबरचं झालं होतं. पेपरला बातमी आली होती, सगळ्या आल्या होत्या, बरोबर ना दादा? एकच महिना झाला असेल, बरोबर ना? त्या जेट मशीन आल्या होत्या. जेट मशीनला भाडं 40,000 रुपये. कमीत कमी 3 ते 4 दिवस जेट मशीन या ठिकाणी होते. पुढचे चेंबर पण त्यांनी काहीतरी रिपेअर करून घेतले, तरीसुद्धा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाहीये. आणि महानगरपालिकेला बऱ्याच वेळा सांगितलं की या रामनगर भागामध्ये ग्रीड चेंबर तुम्ही करा. ग्रीड चेंबर म्हणजे काय, जर 6 फुटाचा चेंबर असेल तर खालचा 2 फूट खड्डा असतो, त्याच्यावरती 1 फुटाचा पाईपाची इनलाईट आणि आउटलेट असते, त्याच्या 3 फूटवरती राहिलेलं चेंबर. आता जो गाळ या रामनगर भागातला जमा होतो ज्या चेंबरमध्ये, प्रत्येक चेंबरमध्ये, तो खालच्या 2 फुटात साठेल आणि जर महिना 2 महिन्यांनी साफसफाई केली तर तो गाळ काढला जाईल आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण महानगरपालिका हे ऐकत नाही, त्यांनी ऐकायला पाहिजे, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.